श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2024 हे वर्ष लवकरच संपेल आणि नवीन वर्ष 2025 सुरू होईल. नवीन वर्ष सुरू झाले की आपण आपल्या घरामध्ये कॅलेंडर आणत असतो. तर नवीन वर्षामध्ये कोणत्या दिशेला कॅलेंडर चुकूनही लावू नये, त्याचप्रमाणे कोणत्या दिशेला जर आपण हे कॅलेंडर लावले तर आपल्या घराची भरभराट होत असते. आपल्याकडून कॅलेंडर लावताना जर चुकीच्या ठिकाणी ते लावले गेले तर मात्र धनाचा नाश होतो आणि त्याचे दुष्परिणाम जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला भोगावे लागत असतात. नवीन वर्ष सुरू झालं की प्रत्येकजण आपल्या घरामध्ये कॅलेंडर घेऊन येत असतो. तर कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे, कोणत्या दिशेला ते चुकूनही लावू नये, त्याचप्रमाणे कशा प्रकारचं कॅलेंडर आपल्याला घरामध्ये चुकूनही आणायचं नाही याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. घड्याळ वेळ दर्शवते तर कॅलेंडर हे दिनांक दर्शवते. वेळ आणि दिवस दाखवणाऱ्या गोष्टी आपण जर योग्य दिशेला लावल्या नाहीत तर याचे दुष्परिणाम होत असतात. त्यामुळे आपल्याला त्या योग्य दिशेला लावायच्या आहेत. वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक दिशेला एक महत्त्व आहे. प्रत्येक वस्तू ही आपण वास्तुशास्त्रानुसार योग्य जागेवरती आणि योग्य दिशेला ठेवली पाहिजे. आपण वास्तुशास्त्रानुसार घराची स्थापना करत असतो. आपलं किचन असेल, देवघर असेल तर याच्या दिशा आपण वास्तुशास्त्रानुसार निश्चित करत असतो. तर त्याचप्रमाणे दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर हे सुद्धा योग्य दिशेला लावायचे आहे. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार योग्य दिशेला जर आपण कॅलेंडर लावले तर आपल्या घराची प्रगती होते, अन्यथा प्रगतीमध्ये अडथळे येत असतात. बरेच जण काय करतात, नवीन वर्ष सुरू झालं की नवीन कॅलेंडर आणतात आणि जुन्या कॅलेंडरवरती ते लावतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचे आहे. वर्ष संपले की जुने कॅलेंडर आपल्याला लगेच काढायचे आहे आणि नवीन कॅलेंडर लावायचे आहे. जुने कॅलेंडर हे आपल्याला तसेच घरामध्ये ठेवायचे नाही. एकदा ज्या जागेवर कॅलेंडर आपण लावतो तर वर्षभर त्याच ठिकाणी आपल्याला ते कॅलेंडर ठेवायचं आहे. सतत आपल्याला कॅलेंडरची जागा जी आहे तर ती बदलायची नाही. जुन्या वर्षातील वाईट गोष्टी मागे सोडून नवीन वर्षामध्ये आपण पुढे जायचे असते. मागच्या वर्षामध्ये बऱ्याच चांगल्या वाईट गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडून गेलेल्या असतात, त्यापैकी चांगले तेवढे घ्यायचे आहे आणि वाईट मागे सोडायचे आहे. बऱ्याच घरामध्ये कॅलेंडरची जागा जी आहे तर ती फिक्स असते. जसं की काही जण दरवाजाच्या पाठीमागे कॅलेंडर लावतात, परंतु दरवाजाच्या पाठीमागे कॅलेंडर लावणे हे अत्यंत चुकीचे आहे. दरवाजाच्या पाठीमागे किंवा दरवाजाच्या बाजूला, दरवाजाच्या वर तर असं कॅलेंडर किंवा घड्याळ जे आहे तर ते चुकूनही लावू नये, कारण यामुळे आपल्या घराची प्रगती जी आहे तर ती होत नाही. घरामध्ये धनाचा नाश होण्यास सुरुवात होत असते.
आता कॅलेंडर जे आहे तर ते नक्की कोणत्या दिशेला लावावे, तर जी पूर्व दिशा आहे तर पूर्व दिशा ही कॅलेंडर लावण्यासाठी शुभ आहे. पूर्व दिशेला कॅलेंडर लावले तर घरामध्ये धनधान्याची कमी राहत नाही, आपण हाती घेतलेल्या कामामध्ये यश आपल्याला मिळत असते. त्याचप्रमाणे पहिल्याच पानावरती जर आपण सूर्याचं चित्र लावलं किंवा ते ऑलरेडी जर त्या कॅलेंडरवरती असेल तर दुकान व्यवसायामध्ये चांगला फायदा होतो. त्यामुळे आपलं जर दुकान असेल, व्यवसाय असेल आणि त्या ठिकाणी आपल्याला कॅलेंडर लावायचं असेल तर पहिल्या पानावरती सूर्याचं चित्र असलेलं जे कॅलेंडर आहे तर ते आपण घरी आणू शकतो आणि असं कॅलेंडर जे आहे तर ते आपण लावू शकतो. तसेच पहिल्या पानावरती देवदेवतांचे चित्र असलेले जर आपण कॅलेंडर आणले तर असे कॅलेंडरसुद्धा शुभ असते. सूर्य हा पूर्व दिशेला उगवत असतो आणि उगवणाऱ्या सूर्याबरोबर आपण कालचा दिवस मागे टाकून आजच्या नवीन दिवसाची सुरुवात करत असतो. तर अशी ही पूर्व दिशा कॅलेंडरसाठी शुभ आहे. परंतु जर पूर्व दिशेला कॅलेंडर लावणे शक्य नसेल तर आपण कॅलेंडरच्या पहिल्या पानावरती सूर्याचं चित्र जे आहे तर ते किंवा स्टिकर लावू शकतो. कॅलेंडरचे तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला येईल, तर अशा पद्धतीने पश्चिम भिंतीवरती जे कॅलेंडर आहे तर ते आपल्याला लावायचे आहे, कारण पूर्व दिशेचा स्वामी जो आहे तर तो सूर्य आहे. त्यामुळे असं कॅलेंडर आपण जर घरामध्ये लावलं तर आपल्या घराची प्रगती होत असते. त्याचप्रमाणे पश्चिम दिशा जी आहे तर पश्चिम दिशेला ऊर्जेचा स्रोत असतो. या दिशेकडून आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळत असते. कॅलेंडर जर पूर्व भिंतीला लावले तर कॅलेंडरचे तोंड हे पश्चिम दिशेला होते आणि मग त्यामुळे आपली प्रगती होते. घरातील वातावरण सकारात्मक राहण्यासाठी कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम, जिव्हाळा कायम राहावा, मतभेद कमी व्हावेत, तर यासाठी आपण पश्चिम दिशेला कॅलेंडर जे आहे तर ते लावू शकतो. म्हणजे पूर्व भिंतीवरती हे कॅलेंडर लावायचं आहे, जेणेकरून पश्चिम दिशेला कॅलेंडरचे तोंड जे आहे तर ते होईल. यानंतर आहे ती म्हणजे उत्तर दिशा. उत्तर ही धनाची देवता असलेल्या कुबेरांची दिशा आहे. या दिशेचे स्वामी जे आहेत तर ते कुबेर आहेत. आपल्याला जर भरपूर पैसा मिळावा असे वाटत असेल तर कॅलेंडर जे आहे तर ते आपल्याला उत्तर दिशेला लावायचं आहे. म्हणजे उत्तर जी आपली भिंत असणार आहे घराची उत्तरेकडील, तर त्या भिंतीवरती आपल्याला हे कॅलेंडर जे आहे तर ते लावायचं आहे.
परंतु चुकूनही दक्षिण भिंतीवरती आपल्याला हे कॅलेंडर लावायचे नाही.
कॅलेंडर असेल किंवा घड्याळ असेल तर कॅलेंडर आणि घड्याळ या दोन्हीसाठी सुद्धा या दिशा ज्या आहेत तर त्या लागू होत असतात. जे नियम कॅलेंडरसाठी आहेत तर तेच नियम आपल्याला घड्याळासाठी सुद्धा वापरायचे आहेत. म्हणजे तुम्ही घड्याळसुद्धा पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला लावू शकता, परंतु चुकूनही घड्याळ जे आहे तर ते दक्षिण दिशेला लावायचं नाही, कारण दक्षिण दिशा ही अशुभ मानली जाते. दक्षिण दिशा जी आहे तर ती यमाची दिशा आहे आणि म्हणून आपल्याला या दिशेला चुकूनही कॅलेंडर किंवा घड्याळ जे आहे तर ते लावायचं नाही. कॅलेंडरवरती हिरवा रंग, धबधबा किंवा देवतांचे चित्र असेल तर असे कॅलेंडर शुभ असते. परंतु कॅलेंडरवरती जर हिंसक चित्र असेल किंवा जनावरांची चित्रे असतील तर अशी जी चित्रे आहेत तर ती आपल्या घरामध्ये नकारात्मकता वाढवतात आणि म्हणून असं कॅलेंडर आपल्याला चुकूनही घरामध्ये आणायचं नाही. ज्योतिषशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार आपण जर काही नियम पाळले तर त्याचा फायदा जो आहे तर तो आपल्यालाच होत असतो. कॅलेंडर जे आहे तर ते आपल्याला भिंतीवरतीच लावायचं आहे. उगीच दरवाजाच्या मागे त्या दरवाजालाच कॅलेंडर लावावे तर असं अजिबात करायचं नाही किंवा खिडकीवरती कॅलेंडर लावले जाते हे सुद्धा चुकीचे आहे. आपलं जे जुनं कॅलेंडर आहे तर त्याचं काय करायचं, तर जुनं जे कॅलेंडर आहे तर ते चुकूनही आपल्याला जाळायचं नाही. महिना जेव्हा आपला बदलत असतो तर त्यावेळेला लगेच कॅलेंडरचे महिनेसुद्धा आपल्याला बदलायचे आहेत. जुनं जे कॅलेंडर असणार आहे तर ते तुम्ही काढून एका बाजूला ठेवू शकता, ते तुम्ही पाण्यामध्ये वगैरे विसर्जित करू शकता, परंतु चुकूनही आपल्याला ते जाळायचं नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे उपदिशांचा जर विचार केला म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य, तर ह्या ज्या उपदिशा आहेत यांचा जर विचार केला तर ईशान्य कोपरा जो आहे तर तो घड्याळ आणि कॅलेंडरसाठी अत्यंत शुभ आहे. त्यामुळे ईशान्य कोपऱ्यामध्ये सुद्धा आपण या वस्तू ज्या आहेत तर त्या ठेवू शकतो. कॅलेंडरमध्ये लाल, निळा, काळा रंग आणि पांढरा रंग तर हे अत्यंत शुभ रंग मानले जातात. जुने कॅलेंडर जे आहेत तर ते बऱ्याच वेळेला पुस्तकांना कवर घालण्यासाठी किंवा स्वयंपाकघरामध्ये सुद्धा वापरलं जातं. तर एक वेळ तुम्ही त्याचा अशा प्रकारे वापर करू शकता, परंतु चुकूनही ते आपल्याला जाळायचं नाही किंवा उगीच कुठेतरी फेकून द्यायचं नाही, कारण त्या कॅलेंडरमध्ये सुद्धा आपल्या मागच्या वर्षातील सगळे जे काही चांगल्या वाईट गोष्टी असतात तर त्या असतात आणि म्हणून आपल्याला असं अजिबात कॅलेंडर जाळायचं नाही. मुख्य दरवाजासमोर सुद्धा आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही. ज्याप्रमाणे दरवाजाच्या पाठीमागे कॅलेंडर लावू नये तर त्याचप्रमाणे अगदी मुख्य दरवाजाच्या समोर म्हणजे दरवाजातून आपण आत जाताना एकदम समोर भिंतीवरती ते दिसेल तर अशा प्रकारे आपल्याला हे कॅलेंडर लावायचे नाही. असे जर कॅलेंडर आपण लावले तरीसुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी जी आहे तर ती येत असते. तर असे काही छोटे छोटे नियम आहेत, तर या नियमांचं पालन करून योग्य दिशेला आणि योग्य जागेवरती आपल्याला कॅलेंडर आणि घड्याळ जे आहे तर ते लावायचं आहे, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होईल, भरभराट होईल.